नमस्कार मित्रांनो, dhanaji tech या यूट्यूब चॅनलवरती आपले मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, पीक विम्यासंदर्भात या चॅनलवरती दररोज आपल्याला व्हिडिओ पाहायला मिळतात. तर मित्रांनो, या चॅनलला आपण सबस्क्राईब करून ठेवावे. मित्रांनो, आता पीक विम्यासंदर्भात अशी माहिती समोर आलेली आहे. जर आपल्याला पीक विमा मिळत नसेल, कारण आपल्या पीक विमा भरण्याच्या वेळी आपल्या डॉक्युमेंटमध्ये काही त्रुटी असू शकतात व नावाची खोडतोड असू शकते व नाव वेगळ्या पद्धतीने असू शकते. जर असे असल्यास तर मित्रांनो, पुढील आता येणारा पीक विमा आपल्याला मिळणार नाही व मागे पीक विमा पण आपल्याला मिळाला नसेल तर मित्रांनो, ही अडचण आपल्या डॉक्युमेंटमधून आपण दुरुस्त करावी, जेणेकरून आपल्याला पुढील येणारा पीक विमा हा खरोखर आपल्या बँक खात्यात जमा होईल. तर मित्रांनो, अशा अडचणी शेतकऱ्यांना बऱ्याच अडचणी निर्माण होतात. तर मित्रांनो, आता नेमके कशा पद्धतीचे नावे आपल्या आधार आधार बुकात असतात किंवा बँक पासबुकात आपले नाव असतात, त्यामुळे आपल्या बँक खात्यात पीक विमा जमा होत नाही व इतर कोणतीही शेतकरी व शासकीय कामे आपले होत नाही. तर ही नेमकी नावे कोणती आहे आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून तपासणार आहे. त्याआधी मित्रांनो, आपण जर पहिल चॅनल पहिल्यांदाच आला असाल तर या चॅनलला नक्कीच नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा. अशी महत्त्वपूर्ण माहिती मी आपल्याला देत राहत असतो. तर चला बघूया या व्हिडिओमध्ये सर्व माहिती.
तर मित्रांनो, यामध्ये तुम्ही बघू शकता की येथे माहिती दिलेली आहे. पीक विमा भरताना दोन हजार चोवीससाठी एक नवीन सूचना आहे. यावर्षी दोन हजार चोवीस खरीप विमा भरताना नवीन नियम आला आहे. असे समजा ज्या शेतकऱ्याचे आधार कार्ड व पासबुक व सातबारावर नाव सारखे नाहीत, म्हणजे थोडा फरक आहे. उदाहरणार्थ राम किंवा रामराव, बालाजी व बालासाहेब, बाळू व ज्ञानेश्वर, ज्ञानदेव, प्रभू, प्रभाकर, सरुबाई, सरस्वती, चंपाबाई, चंफाबाई, महादू, महादेव, रोशीम, रौकाशीम, बाबू, बाबूसाब असे अनेक उदाहरणं आहेत.
काशिम,
काहीच्या सातबाऱ्यावर आडनाव नाही, त्यांनी आडनाव टाकून घेणे, जसे आधार पासबुकवर आहे तसे. आधार कार्ड, पासबुक व सातबारावर स्वतःचे नाव किंवा वडिलांचे नाव किंवा आडनावमध्ये असे थोडेफार बदल असतील तर आताच त्यांनी आपले नाव दुरुस्त करून घेणे, कारण या सर्वांमध्ये जर सारखा डाटा असेल तरच विम्यामध्ये फॉर्म ॲप होणार आहेत, नाहीतर तुमचे फॉर्म रिजेक्ट होतील. त्यामध्ये विमा भरणारा दुकानदार किंवा विमा तालुका प्रतिनिधी काही करू शकत शकणार नाही, कारण तुम्ही म्हणतात अगोदर विमा आम्हाला येत होता ह्याच नावावर किंवा ह्याच आधारवर ह्याच पासबुकवर, पण आता नवीन विष नियमानुसार तुमचा सर्व डाटा सारखा असला तरच विमा येत आहे, नाहीतर तुमचे फॉर्म डिलीट कर करत आहेत. तर मित्रांनो, अशा पद्धतीचे पीक विमा भरताना तुम्ही सूचना समजून घेऊ शकता आणि जर आपले नाव जर कुठे चुकीचे असले तर ते दुरुस्त करून तुम्ही विमा भरू शकता, तरच आपल्या खात्यात पुढील येणारा विमा हा आपल्या खात्यात लवकर जमा होईल. तर मित्रांनो, आपल्याला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब.